पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला मोठा झटका बसला असून पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष ajit gavhane यांनी आपल्या शहराध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर आज ajit gavhane व जवळपास वीस माजी नगरसेवकांसह शरद पवार यांच्या भेटीला गेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात आज प्रवेश करणार का याबाबत ajit gavhane यांनी स्पष्ट सांगितलं नसलं तरी आज आशीर्वाद घेण्यासाठी जात असल्याचे ते म्हणाले. या सर्व घडामोडी माजी आमदार विलास लांडे यांच्या मार्गदर्शनाखालीच होत असून ते आमच्याबरोबरच असल्याचा दावा त्यांनी केला आहे.
काय सांगाल, शरद पवारांना भेटायला निघालात, काय सांगाल?
काल आम्ही एक भूमिका घेतली. मी माझ्या शहर अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. माझ्याबरोबर राहुल भोसले, पंकज भालेकर आणि यश राणे आम्ही चौघांनी त्या ठिकाणी राजीनामा दिला. आम्ही काही दिवसापूर्वी आदरणीय पवार साहेबांना त्या ठिकाणी भेटलो होतो आणि आमची भूमिका त्या ठिकाणी साहेबांपुढे मांडली होती. आजही आम्ही पवार साहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहोत आणि पवार साहेब ज्या पद्धतीने पुढची दिशा देतील त्याप्रमाणे आम्ही सर्वजण काम करणार आहोत.
एक मेसेज व्हायरल होता, त्यामध्ये तुम्ही आजच प्रवेश करणार असल्याचं सांगितलं. सोबत किती जण आहेत?
नाही, सोबत सर्वच आहेत. भोसरी विधानसभेमधले सगळेच आजी माजी नगरसेवक आणि सगळे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते हे आमच्या सोबत आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही भेटणार आहोत आणि साहेबांच्या भूमिकेमध्ये साहेब ज्या पद्धतीने पुढची दिशा देतील त्याप्रमाणे आम्ही ठरवणार आहोत.
विलास लांडे यांचं नाव त्या मेसेजमध्ये व्हायरल होतं, ते तुमच्यासोबत आहेत का? आज येणार?
विलास लांडे पाटीलांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही गेले अनेक वर्ष या पिंपरी चिंचवड शहरात काम करतो, आपण सगळ्यांनी पाहिलं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, त्यांच्याच आशीर्वादाने आम्ही सगळे लोक काम करतो. त्याच्यामुळे ते निश्चितपणे आमच्याबरोबर आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेतोय.
अजित पवारांना अचानक हे इतक्या सगळ्यांनी सोडण्याचं कारण काय अचानक?
म्हणजे तुमच्या पाठोपाठ.
नाही, हे अचानक घडलेली घटना नाही आहे. आम्ही जेव्हा आमच्या पक्षाची विभागणी झाली त्याचवेळी हा मुद्दा पुढे आला होता.
आणि
आमच्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून फार अवघड विषय होता त्यावेळेस साहेब आणि दादा, कारण आम्ही दोघंही, आम्हाला दोघांच्या बाबतीत सर्व कार्यकर्त्यांना खूप प्रचंड प्रेम आहे आणि त्यांच्याच आशीर्वादानं आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेले अनेक वर्ष काम करतो आणि त्याच वेळा अशा प्रकारच्या भूमिका मांडण्यात आल्या होत्या. कालांतराने याच्यावरती काही वेगळा मार्ग निघेल अशा प्रकारची अपेक्षा होती. मुळात आम्ही सगळ्यांनी म्हणजे आमचा प्रामाणिक प्रयत्न काय राहिलेला की पिंपरी चिंचवड महापालिकेतला जो भ्रष्टाचार आहे हा भ्रष्टाचार त्या ठिकाणी थांबला पाहिजे. दिशाहीन नेतृत्व या परिसराला मिळालेलं आहे, त्याच्यामुळं जो काही बकालपणा या भोसरी, विशेषतः भोसरी विधानसभेला आलेला आहे आणि पैसे तर खर्च होतात, प्रचंड पैसा खर्च होतो आहे पण आउटपुट मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये त्या ठिकाणी रिंग केली जाते, प्रत्येक टेंडरमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी कामकाज करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत. त्याच्यामुळे याच्या विरोधात आम्ही सातत्याने आवाज उठवत होतो आणि ही दादांनासुद्धा आमची भूमिका सातत्याने, त्याच्यामुळं आमची भूमिका क्लिअर होती पहिल्यापासून की आम्ही कुठल्याही पद्धतीत विद्यमान आमदारांचं काम करणार नव्हतो.
एक शेवटचा प्रश्न असा आहे की दादांनी लोकसभेमध्ये पूर्ण भोसरी असेल किंवा आसपासच्या परिसरामध्ये तुमच्यावर पूर्ण विश्वास टाकला होता आणि गेल्या काही वर्षांपासून तुमच्यासह सगळ्याच जे तुमच्या बरोबर आहेत त्या सगळ्यांवर विश्वास टाकला होता. मग असं असताना दादांना तुम्ही आत्ता भेटून आलात का? दादांशी काही चर्चा झाली का संपूर्ण?
दादांना आम्ही काल पण भेटलो, याच्या अगोदर तीन चार वेळा आमच्या या संदर्भात चर्चा झालेली आणि आमची भूमिका त्या ठिकाणी दादांना मांडलेली आहे.
आणि दादांच्याही लक्षात आलेली भूमिका, त्याच्यामुळं आम्हाला वाटतं पुढची दिशा आमची सोपी आहे.
पुढे काय विधानसभेच्या दृष्टिकोनातून
आता आम्ही विधानसभेला तर मी इच्छुक आहे, गेल्या अनेक वर्ष मी प्रयत्न करतोय. मागच्या महापालिकेच्या नंतर म्हणजे मागच्या विधानसभेच्या वेळेससुद्धा मला त्या ठिकाणी विधानसभा लढवावी म्हणून सांगण्यात आलं, परंतु लांडेसाहेब त्या ठिकाणी इच्छुक होते, त्याच्यामुळे ते निवडणूक लढले, इकडे मी थांबलो. परंतु आता मी त्या दृष्टिकोनातून तेव्हापासूनच त्या तयारी करतोय आणि त्याला त्याच्यामुळे मला वाटतं की भोसरी विधानसभेतल्या नागरिकांना निश्चितपणे यावेळेस बद
म्हणजे एवढं सगळ्यांना घेऊन तुम्ही जाता म्हणजे कुठला तरी शब्द नक्कीच असेल की तुतारी या चिन्हावर तुम्ही लढायचं तुमचं आता ठरवलेलं असेल काय?
नाही, आम्ही साहेबांना भेटलो मागच्या वेळेस, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि साहेब ज्या पद्धतीने सांगतील त्याप्रमाणे आम्ही पुढची दिशा ठरवणार आहोत.
एकूण किती जण जात आहेत शरद पवार गटातून?
संख्या फार मोठी आहे, आता मी एक्झॅक्ट आकडा देत नाही. भारतीय जनता पक्षाचे पण अनेक नगरसेवक नाराज आहेत, ते सुद्धा कदाचित येत्या काळामध्ये पवार साहेबांच्या राष्ट्रवादी येतील अशी अपेक्षा आहे. आणि त्याच्यामुळे खूप मोठी संख्या आहे. राष्ट्रवादीचे सगळेच आहेत नगरसेवक, माजी आजी आणि सगळे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्याच्यात.
खरं तर तुम्ही अ, शरद पवार गटात जाणारच आहात, मात्र तुमच्या पाठोपाठ भोसरीचे माजी आमदार विलास लांडे येतील असा विश्वास आहे का शरद पवार गटात?
हो, मला विश्वास आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळेजण गेले अनेक वर्ष काम करतोय, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सगळं पुढची दिशा ठरवणार आहोत.